जय हिंद मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे महेश गुरव कॉप्स. यावरती आपण पोलीस भरती प्लस फिटनेस यावरती व्हिडिओज बनवत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती आहे, तर बरेच मुलं यांचं एकोणीस तारखेपासून ब-, बरेच जिल्ह्यांचं ग्राउंड चालू झालं होतं आणि ह्या पंधरा दिवसामध्ये एक मुद्दा सगळ्यात जास्त उचलून धरला गेला, तो म्हणजे भरती ही पावसामुळे पुढे ढकलली जावी. बऱ्याच विद्यार्थ्यांनी यावरती बोललं होतं आणि, अ, तरीही एकोणीस तारखेपासून बऱ्याच जिल्ह्यांचं ग्राउंड हे चालू झालेलं आहे. तर त्यावरती राज्याचे जे गृहमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यावरती त्यांनी असं म्हणलेलं आहे की आत्ताची पोलीस भरती जी एकोणीस तारखेला चालू आहे ही जर दो एक दोन महिने पुढे ढकलली असती तर दिवाळीमध्ये विधानसभा निवडणूक, अ, तोंडावरती आलेली आहे आणि कदाचित दिवाळीमध्ये ती होईल, तर त्याच्या अगोदर आचारसंहिता लागू होते, त्यामुळे ही आत्ताची चालू भरती आहे ती परत पुढे जाण्याची शक्यता जास्त आहे. परंतु ही भरती आत्ता घेतली की विधानसभेनंतर नवीन नऊ हजार पदांची पोलीस भरती घेणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, ही खूप मोठी गोष्ट आहे की नवीन पोलीस भरती म्हणजे अजून ही, अ, सतरा हजार पदांची भरती ही चालू आहे, तोपर्यंत एक नवीन नऊ हजार पदांची भरती घेणार आहे असं राज्याचे जे गृहमंत्री आहेत माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी ग्राउंड आता दिलेलं होतं त्यामध्ये त्यांना यश मिळालं नाही किंवा जे बरेच जण टेन्शनमध्ये होते की ह्या भरतीला जर नाही झालं तर काय होईल, तर तोंडावरती अजून एक चान्स आलेला आहे, नऊ हजार पदांची भरती घेणार आहे असं सांगितलेलं आहे. यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. एका वर्षात दोन भरत्या होतील का नाही यावरती मी काही जास्त बोलणार नाही, पण मला असं वाटत नाही की आत्ताची भरती घेतली की लगेच विधानसभा निवडणूक आहे, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर ह्याच वर्षामध्ये लगेच भरती दुसरी नऊ हजार पदांची घेतील असं शक्यता कमी आहे. झाली तर खूप चांगली गोष्ट आहे, मुलांना यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद.